जय हिंद मित्रांनो, आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या ज्या काही PESA भरती संदर्भात बघा, जी PESA भरती पवित्र पोर्टल मार्फत ऑफलाईन पद्धतीने आपल्याला माहिती आहे की सध्या सुरू होती आणि ती भरती प्रक्रिया सध्या बघा त्या ठिकाणी पूर्ण न होता जे महत्त्वाचं या ठिकाणी कोर्ट केस झाली होती, त्या अनुषंगाने आपण जे काही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जे काही न्यायालयीन मार्ग आहे ते देखील सध्या बघा PESA भरती संदर्भात लढत आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही पवित्र पोर्टल मार्फत ज्या PESA भरती सध्या झाली होती, तर त्या PESA भरतीचे आपल्याला माहिती आहे की जवळपास या ठिकाणी 13 जे जिल्हे आहेत ते PESA बहुल जिल्हे आहे आणि त्या संदर्भात आपल्याला जे काही पवित्र प्रणालीमार्फत महत्त्वाचे जे काही सध्या पत्र आलं आहे कालच्या दिवसाला, तर ते पत्र म्हणजे जो सेकंड फेज होणार आहे, अर्थात म्हणजे जो शिक्षक भरती संदर्भात दुसरा टप्पा होणार आहे, तर त्या संदर्भात इथे जे काही आदेश आहे तर ते आदेश बघा शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने सध्या इथे देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये जे संपूर्ण पदं आहे तर त्याच्यामध्ये बघा 10% असेल, त्यानंतर गैरहजर पात्र रिक्त जे पदं असेल, त्यानंतर पुढचे जे काही संस्थांना नवीन टॅब सध्या ओपन करून त्या ठिकाणी अवेलेबल करून जाहिराती त्या ठिकाणी बघा देण्यासंदर्भात तशा सुविधा इथं ह्या पत्रानुसार बघा देण्यात आल्या आहे. तर एकंदरीत ज्या काही तीन प्रकारचे जे पदं आहेत, तीन प्रकारची पदं सध्या या ठिकाणी phase 2मध्ये सध्या येणार आहे. आणि ह्याच धर्तीवर जी सध्या PESA भरती झाली होती, तर PESA भरतीमध्ये देखील बघा बरेचसे जे काही पदं आहे तर त्या पदामध्ये रिक्त, अपात्र आणि गैरहजर किंवा जे काही रुजू झालेली पदं आहे तर त्या संदर्भात देखील सध्या बघा इथे माहिती मागवण्यात आली आहे. तर हे जे पत्र आहे ते शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने कालच्या दिवसाला इथे निर्गमित करण्यात आलं आहे. इथं बघा पदभरती प्राधान्य म्हणून इथं देण्यात आलं आहे. पदभरती संदर्भात हा जे काही पत्र आहे तर ते महत्त्वाचं असणार आहे. तर हे पत्र इथे जे संपूर्ण विभागीय शिक्षण उपसंचालक असेल, शिक्षणाधिकारी संपूर्ण जिल्हा परिषदला असेल, या ठिकाणी बघा नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, संपूर्ण मनपा आणि नपा हे अधिकाऱ्यांना सध्या इथं देण्यात आलं आहे. तर विषय जो होता तो म्हणजे पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती करायच्या कार्यवाहीबाबत. मग आता जी पवित्र पोर्टलमार्फत आपल्याला माहिती आहे की PESA जी भरती आहे तर ती PESA भरती देखील या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने सध्या बघा सेपरेट ह्या ठिकाणी झाली होती. पण ही भरती PESA भरती होताना मात्र पवित्र पोर्टलमधील जे काही टेट परीक्षा दिलेली होती तर त्या टेट परीक्षेच्या गुणाच्या आधारावर सध्या बघा झाली होती. पण ही जी भरती आहे तर ती ऑफलाईन होती, एवढंच ह्याच्यामध्ये सध्या फरक आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही PESA 13 जिल्ह्यातील जवळपास जे पदं आहे किंवा मग इतर जे काही जिल्ह्यातील पदं आहे तर त्या संदर्भात देखील इथे संपूर्ण जी काही माहिती असेल तर ती माहिती बिंदू नामावली संदर्भात सध्या इथे मागवण्यात आली आहे. तर या पत्रामध्ये संपूर्ण डिटेल्स आहे, ह्या संदर्भात आपण व्हिडिओ देखील बनवला आहे, मागचा व्हिडिओ देखील तुम्ही बघून घ्या, संपूर्ण ह्याच्यामधलं एक्सप्लेन या ठिकाणी केलेलं आहे. तर इथे आपल्यासाठी महत्त्वाचं जे की PESA भरती संदर्भात ह्या ठिकाणी हे जे प्रमाणपत्र आहे तर हे प्रमाणपत्र सध्या बघा जो शासनपत्र आहे, शासनपत्र कोणतं तर इथं बघा TNT 1 दिनांक 10/9/2024चं, तर हे आपल्यासाठी IMP असणार आहे. तर हे ह्या पत्रानुसार इथे एक प्रमाणपत्र सध्या बघा त्याच अनुषंगाने जे सध्या आयुक्त कार्यालयाच्या वतीने हे पत्र निर्गमित करण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं इथे प्रमाणपत्र जे आहे सर्टिफिकेट जिल्हा परिषदमधून सध्या मागवण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो विषय आहे तर तो इथे तुम्ही बघू शकता की प्रमाणित करण्यात येतं की जिल्हा परिषद, मग ज्या जिल्हा परिषद पेसाच्या ह्या ठिकाणी आहे तर त्या जिल्हा परिषदमधील जवळपास इथं शिक्षक पदभरतीसाठी बघा बिंदू नामावली जी आहे तर ती सहाय्यक आयुक्त म्हणजे मागासवर्ग कक्ष विभागीय आयुक्त कार्यालय यांच्याकडून जे दिनांक अन्वये तपासणी करण्यात आली आहे. म्हणजे जे सध्या बिंदू नामावली आहे तर ती तपासणी करण्यात आली आहे का त्या संदर्भात इथे संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती इथं विचारण्यात आली आहे संबंधित जिल्हा परिषदला. पुढे काय म्हणताय की त्यानुसार बघा मंजूर कार्यरत त्यानंतर रिक्त पदाचा तपशील खालीलप्रमाणे संबंधित जिल्हा परिषदला द्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही माध्यम असेल तर ते माध्यमनुसार इथे माहिती मागवण्यात आली. आता माध्यम इथं बघा आपलं मराठी माध्यमचे पदं असेल, त्यानंतर इंग्रजी माध्यमचे पदं असेल, पुढे हिंदी माध्यम किंवा मग पुढचे जे माध्यम असेल ती पदं असेल, तर त्या संदर्भात संपूर्ण इथे जे काही डिटेल्स असेल तर ती डिटेल्स मागवण्यात आले. तर आता ह्याच्यामध्ये जी पदं आहे तर इथं बघा पहिला जो घटक आहे तर तो म्हणजे 25% अनुसूचित जमाती पेसा क्षेत्र, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी 25% अनुसूचित जमाती जे उमेदवार किंवा त्या ठिकाणी राहत आहेत तर त्या संदर्भात इथं सेपरेट म्हणजे मंजूर पदे, त्यानंतर कार्यरत पदे आणि रिक्त पदे असे जे काही तीन घटक आहेत त्या संदर्भात इथे माहिती मागवण्यात आली. पुढचं जे आहे तर ते इथं बघा 25 ते 50% अनुसूचित जमाती पेसा क्षेत्राची पदे, त्याच्यामध्ये मंजूर पदे, कार्यरत पदे आणि रिक्त पदे. पुढचं आहे 50% पेक्षा अधिक अनुसूचित जमाती पेसा क्षेत्र पदे, तर ह्यात इथं काय आहे मंजूर पदे, कार्यरत पदे, रिक्त पदे. आणि पुढचं आहे अनुसूचित जमातीचे जे काही क्षेत्राबाह्य पदे, तर ते देखील इथे मंजूर पदे, कार्यरत पदे आणि रिक्त पदे असे जे तिघं पदे आहे तर ते तिघं पदं सध्या इथे माहिती आहे तर ती सध्या बघा मागवण्यात आली आहे. आणि संपूर्ण माहिती ही जी काही बिंदू नामावली पूर्ण झाली आहे किंवा नाही त्या संदर्भात संपूर्ण जो काही आदेश असेल तर तो आदेश इथे देण्यात आला आहे. आणि ह्याच्यानुसार पुढील जी काही कार्यवाही असेल PESA भरती संदर्भात तर ती एकंदरीत इथे बघा आपल्याला माहिती पडेल. कारण जे काही टोटल मंजूर पदे किती, कार्यरत पदे किती आणि रिक्त पदे किती, तर अशी माहिती संपूर्ण माहिती जी आहे तर संबंधित जिल्हा परिषदला ह्या ठिकाणी सादर करण्यासंदर्भात हे महत्त्वाचं प्रमाणपत्र इथे बघा देण्यात आलं आहे. तर एकंदरीत आता जे काही मागासवर्ग कक्ष आहे तर त्या ठिकाणी संपूर्ण बिंदू नामावली असेल तर ती ह्या ठिकाणी बघा तपासणी करण्यात आली आहे किंवा नाही त्या संदर्भात हे पत्र असणार आहे. आणि जर तपासणी करण्यात आली नसेल तर तसे शेरे इथे बघा खाली शेरे देखील देण्यात आले.
ते शेरे काय आहे तर इथं बघा पहिलं जे असेल तर ते बिंदू नामावली संदर्भात कोणत्याही तक्रारी या कार्यालयात प्राप्त नाही, हा एक शेरा आहे. त्यानंतर कोणताही तक्रार अर्ज चौकशीसाठी प्रलंबित नाही. दुसरं झालं 3 नंबरचं काय आहे, तक्रारी प्राप्त असल्यास तक्रारीची चौकशी करण्यात आली असून त्यात तथ्य आढळून आलेले नाही. चौथं काय आहे, तक्रारी प्राप्त असल्यास तक्रारीची चौकशी करण्यात आली असून त्यात तथ्य आढळून आल्याने बिंदू नामावली त्यानुसार सुधारणित करण्यात आली आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी क्रमांक 1 ते 4 वरील जे लागू असेल ते सध्या पत्रामध्ये नमूद करण्यासंदर्भात सूचना जिल्हा परिषदला सध्या देण्यात आली आहे. म्हणजे जी काही बिंदू नामावली सध्या सुधारित करण्यात आली आहे किंवा नाही ह्या संदर्भात संपूर्ण जी काही डिटेल्स असेल तर ती डिटेल्स इथे देण्यात आली आहे. आणि इथे खाली बघा जर इथं कोणत्याही प्रकारचं ह्या ठिकाणी बघा टिंबटिंब रोजी म्हणजे ज्या दिवशी सध्या अपडेट होईल बिंदू नामावली त्या स्थितीवर बिंदू नामावलीची तपासणी बघा करण्यात आली आहे आणि बिंदू नामावलीमध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी नसल्यास याद्वारे प्रमाणित करण्यात येते. अशा संदर्भात इथं शिक्षणाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संदर्भात हे महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर त्या पत्रामध्ये संपूर्ण जे काही पदं आहे तर ती पदासंदर्भात जे काही बिंदू नामावली संदर्भात माहितीही मागवण्यात आली आहे. तर एकंदरीत जी काही PESA भरती संदर्भात ही महत्त्वाची सध्या बघा पदं होती, तर ही पदं एकंदरीत जे काही phase 2 संदर्भात, कारण phase 2मध्ये संपूर्ण जे काही पदं आहे तर ती पदं 10% असेल. त्यानंतर पात्र पात्र ह्या ठिकाणी बघा अपात्र, गैरहजर, रुजू न झालेली पदं असेल. आणि महत्त्वाचे इथं 3 नंबरचं शैक्षणिक संस्थांना नवीन जो काही जाहिराती संदर्भात टॅब आहे तर तो इथे अवेलेबल करून देण्यात आला आहे. आणि ह्याच्यामध्येच जे काही PESA भरती संदर्भात, PESA शिक्षक भरती संदर्भात जी पदं आहे तर ती पदं देखील इथे जी काही डिटेल्स असेल मंजूर पदे, कार्यरत पदे, रिक्त पदे अशी मागवण्यात आली आहे. तर एकंदरीत संपूर्ण phase 2मध्ये या ठिकाणी जे काही नॉर्मल पवित्र पोर्टलमार्फत जी होणारी भरती प्रक्रिया आहे तर ती देखील होणार आणि ह्यामध्ये जे काही PESA क्षेत्रातील ऑफलाईन पद्धतीने जी भरती प्रक्रिया सुरू होती त्या संदर्भात जे रिक्त, अपात्र, रिक्त, कार्यरत आणि ह्या ठिकाणी बघा मंजूर पदे ते देखील इथं बघा माहिती पडेल आणि पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती ह्या ठिकाणी PESA भरतीची देखील होऊ शकते. तर हे एक महत्त्वाचं सध्या पत्र होतं आयुक्त कार्यालयाच्या वतीने. तर बघू नेमकं ह्याच्यावरती आता पुढे लवकरात लवकर कशी कार्यवाही होते ते बघणं आपल्याला गरजेचं आहे. तर ही सध्या एक महत्त्वाची PESA शिक्षक पद भरती संदर्भात अपडेट होती. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत जाऊ. तर हे एक महत्त्वाचं PESA पद भरती संदर्भात होतं. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.